नमस्कार नमस्कार.
नमस्कार. नाव सांगा.
माझं नाव कार्तिक गोबरे. मी अम अमरावती डिस्ट्रिक्ट, अचलपूर तालुका.
कुठून आलात तुम्ही? अ, काय आवडलं तुम्हाला इथे पुस्तक महोत्सवामध्ये?
आताच मी सध्याच व्हिजिट केलेलं आहे महोत्सवाला. आता मी शोधत आहे पुस्तक. सध्या मी दोन पुस्तक विकत घेतलेली आहे. एक आहे फकीर अण्णाभाऊ साठे यांचं आणि एक आहे शेतकऱ्याचा आसूड. मला तसेही पुस्तकांमध्ये रुची आधीपासूनच आहे आणि फर्ग्युसन कॉलेजनी ह्या ही हा आपल्याला अवसर उपलब्ध करून दिला आहे, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. आणि खूप चांगली संधी आहे की एकाच छताखाली आपल्याला सगळी पुस्तकं मिळत आहेत आणि चांगला उपक्रम आहे त्यांनी के ठेवलेला.
तरी तुम्हाला कुठले पुस्तक वाचायला आवडतात?
आता त्या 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 काळातल्या थोर पुरुषांच्या काळात तर आपण जाऊ शकत नाही, पण त्यांचे विचार जर आपल्याला ऐकायचे असतील, सामावून घ्यायचे असतील, तर आपण पुस्तकांच्याच माध्यमातून ते आत्मसात करू शकतो. त्यामुळे मला थोर पुरुषांनी लिहिलेले पुस्तके आणि ऐतिहासिक पुस्तके जास्त करून रीड करायला आवडतात. ऑटोग्राफ ऑटोबायोग्राफीज जास्त करून रीड करायला आवडतात.
Thank you.
धन्यवाद.